नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी घातांक व घनमूळ हे प्रकरण सुरू केलेले आहे शिकवायला. आज आपण या ठिकाणी सरावसंच 3.2 पूर्ण सोडवून देणार आहे. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. काय दिलंय बघा, खालील सारणी पूर्ण करा असा आपला प्रश्न आहे. ठीक आहे, आता यामध्ये बघितलं तर इथं बघा संख्या दिलेल्या आहेत, इथं कितव्या मुळाचा कितवा घात असं सांगितलेलं आहे आणि इथं बघा कितव्या घाताचे कितवे मूळ असं आपल्याला सांगितलेलं आहे. मी आता कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, जर समजा आता 3 आहे आणि 3चा 2/4 हा घात आहे. ठीक आहे, तर या घातामधला बघा 2 हे जे काय असतो तो काय असतो आपला घातांक असतो आणि छेदातली जी संख्या असती ती काय असते आपली मूळ असते. ठीक आहे, तर त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे आणि ही जी उत्तरं आहेत ती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. आता पहिला प्रश्न पुस्तकात सोडवून दिला होता त्यामुळे तो आपण या ठिकाणी लिहिलेला नाही. ठीक आहे, आता इथं बघा काय सांगितलेलं आहे, कितव्या मुळाचा, मूळ कुठलं आहे आपलं 5 आहे, बरोबर आहे. कितवा घात आहे तर चौथा घात आहे, घात काय असणार आहे 4 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी काय येणार आहे बघा, तर 45च्या काय असणार आहे तर कितवं मूळ आहे तर पाचव्या मुळाच्या कितवा घात आहे मुळाचा, ठीक आहे, मुळाचा कितवा घात आहे इथं तर चौथा घात आहे, चौथा घात. ठीक आहे, किती सोपं आहे बघा, आधी मूळ लिहायचं आणि नंतर घात लिहायचं. ठीक आहे, तर या ठिकाणी काय असणार आहे बघा, इथं ह्याच्या उलट करायचंय, म्हणजे आधी घात लिहायचंय आणि नंतर आपल्याला काय लिहायचंय मूळ लिहायचंय. म्हणजे इथं काय असणार आहे बघा 45च्या, ठीक आहे, घात म्हणजे वरची संख्या काय आहे तर चौथ्या घाताचे कितवे मूळ आहे इथं तर पाचवे मूळ. ठीक आहे, किती सोपं आहे. नंतर 81चा सहावा घात आणि पाचवे मूळ आहे. ठीक आहे, म्हणजे इथं काय येणार आहे आपले 81च्या कुठलं मूळ आहे बघा, आधी मूळ लिहायचंय म्हणून काय लिहिणार आहे पाचव्या मुळाचा कितवा घात आहे आपला तर सहावा घात. ठीक आहे, आता याच्या उलट म्हणजे आधी घात आणि नंतर मूळ, म्हणून 81च्या काय असणार आहे बघा या ठिकाणी तर आधी घात म्हणून सहाव्या घाताचा काय असणार आहे तर घाताचे पाचवे मूळ.
ठीक आहे, आणि त्याच पद्धतीनं आता हे जे दोन मुळं आहेत त्याची उत्तरं काय येतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण ह्याच्या पुढच्या प्रश्नाकडं म्हणजे दुसऱ्या प्रश्नाकडं. पण त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आता बघूया दुसरा प्रश्न. आता दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितले बघा, परिमेय घातांक रूपात व्यक्त करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाच्या उलटा हा प्रश्न आहे. ठीक आहे, आता इथं बघा काय सांगितलेलं आहे, तर 121, ठीक आहे, ती संख्या आपण काय लिहितो, पाया म्हणून लिहितो. ठीक आहे, च्या पाचव्या घाताचे म्हणजे घात किती दिलेला आहे या ठिकाणी, पाचवा दिलेला आहे, तर वर्गमूळ दिलेला आहे. वर्गमूळ म्हणजे वर्ग म्हणजे काय असतं, 2 असतं, बरोबर आहे. मग त्याचं मूळ म्हणजे 1/2 आलं, म्हणजे 121 चा घात किती असणार आहे, 5/2 या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा 324 म्हणून 324 या ठिकाणी लिहिले. ठीक आहे, च्या चौथ्या मुळाचा, चौथ्या मुळाचा म्हणजे मूळ काय असतं, खाली येतं, आणि घन दिलेलं आहे, घन म्हणजे काय तर 3 असतं, बरोबर आहे. त्यामुळं 324 चा घात काय आला, 304 आलेला आहे. ठीक आहे, आता तिसऱ्यामध्ये बघा या ठिकाणी तर 264 तर दिलेलंच आहे, तर इथं वर्गाचे, वर्गाचे म्हणजे काय असणार आहे, पाचवे मूळ असं सांगितले, म्हणजे इथं आला वर्ग आणि इथं आलं मूळ, म्हणजे वर्गाचे पाचवे मूळ आलेलं आहे. ठीक आहे, आणि चौथा आणि शेवटचा प्रश्न तर बघा 3च्या म्हणून 3च्या घनमुळाचा घन, घनमुळाचा घनमूळ म्हणजे 3 आणि घन म्हणजे 3, म्हणजे 3चा 3/3 हा घात असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सराव संच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, उद्या भेटूया सराव संच 3.3 साठी. तोवर आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.